You earn big money.
<laughs> नमस्कार, Ramakrishna Hari.
Yeah, man. That's my trade. That's
कसं काय? आपण आहे आता शिपमध्ये आणि मी आताच केस कापलेत आणि आपला मित्र आहे जो छोट्याशा जागेत कसा धंदा करतो इकडे, तो दाखवायचं आहे आपल्याला. मी कॅमेरा फिरवतो पुढं आणि ही सगळी पोरं कामं करतात. कामं करून आता इकडे आता संध्याकाळच्या वेळेस extra over time करतात.
Ano yun, Kailangan sa forward pagka ano.
ज्यांना ज्यांच्याकडे जी कला आहे ते लोक करतात हे काम.
Walang, iba yung iba doon, nakatambay, walang
Marlon, give me smile. <laughs> Yeah, man.
Thank you, big guy.
Of course, man.
So, ubusan na, di
I like your creative idea, yeah.
Yes, brother. It's all about connection, you know?
<laughs> Yeah, man, yeah, man. हे बघा, हे लाकडाची एक फळी टाकली मस्त पैकी, त्यांनी त्याच्या मित्राकडनं बनवून घेतली. हा आरसा पण बनवून घेतलाय. आणि बाजूला आपले हेअर कटिंगचे लावले. ही आहे आमच्या शिपमधली हेअर कटिंगची जागा.
Meron nga nung nakaraan, alas 3 ng madaling araw.
हा, तर मगाशी जरा कालवा जास्त येत होता ऐकायला, आजूबाजूला गोंगाट होता थोडा. तर ती होती आपली शिपमधली केस कापायची जागा. आणि छोट्याशा जागेत हा माणूस डोकं लावून धंदा करतो. कला आहे त्याच्याकडे, मेहनत आहे, मान्य मला. पण आता विचार करा तो किती पैसे कमवत असेल. मी तुम्हाला आयडिया देतो. रोजचे ते 8 ते 10 गिरायकं कट करतो. 8 ते 10, ठीक आहे. 8 ते 10 गिरायकं कट करतो तो. एका कस्टमरचे 10 US dollar आहेत. 10 US dollar म्हणजे 80च पकडा, 800 रुपये झाले. 10 डॉलरमध्ये 80 रुपये झाले. हां, <clears throat> $1 म्हणजे 80, $10 म्हणजे 800 रुपये झाले. तर तो दिवसाचे 8 ते 10 गिरायकं पकडतो, ठीक आहे, आणि कट करतो. वरचे दोन सोडा, 8च पकडा. आठी आठी 64 म्हणजे 6,500, 6,000 पकडा तो एका दिवसाचे फक्त केस कापून कमवतो. आणि महिन्याचे किती झाले बघा, 6 10 6 1 1,80,000, जवळजवळ 2 लाखापर्यंत तो फक्त केस कापून कमवतो आणि पगार जो आहे तो वेगळा. तर ही आहे आमच्या शिपमधली छोटीशी गंमत. म्हटलं तुम्हाला सांगावं, शेअर करावं. बघण्यासाठी धन्यवाद. Bye bye. Ramakrishna Hari.